नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की सिंधू ही विनायकला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेली असते, कारण विनायकला मोठे झाल्यानंतर डॉक्टर बनवायचे असते. तर विनायकच्या स्कूलमध्ये सावी आणि विनायकला नेमकं मोठं झाल्यानंतर कुणाला काय बनायचे त्याबद्दल काही माहिती मिळवण्यासाठी सांगितलेले असते. तर सावी ही राघवबरोबर पोलीस स्टेशनमध्ये गेलेली असते. तर विनू हा सिंधूसोबत हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेव्हा सिंधू विनायकला प्रत्येक गोष्टी वस्तूबद्दल विचारते. तेव्हा विनायक सर्व वस्तूचे नाव सांगत असतो. त्यानंतर सिंधू ही म्हणत असते की पेशंट आल्यानंतर विनायक तू अगोदर त्यांना काय विचारशील? तेव्हा सिंधू पेशंट बनते आणि विनायक डॉक्टर, आणि पेशंटला कसे चेक करायचे असते याबद्दल सिंधू त्याला सर्व काही सांगत असते. तेव्हा विनायक डॉक्टर बनून सिंधूला चेक करत असतो आणि त्याच वेळेस तेथे डॉक्टर जो नवीन असतो जोशी तो आलेला असतो आणि सिंधू डॉक्टर तुम्ही काय करता आणि हा मुलगा कोण आहे असे विचारणार. तोच लगेच सिंधू ही खाली उतरण्यासाठी लागते तर तिचा पाय घसरून ती खाली पडणार. तर डॉक्टर जोशी लगेच तिला झेलतात आणि खाली पडण्यापासून वाचवतात. तेव्हा सिंधू खूप रागावते आणि डॉक्टर ही तुमची काय बदतमीजी आहे, असे का करता, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करण्याची? तेव्हा डॉक्टर जोशी म्हणत असतात की सिंधू डॉक्टर तुमचा पाय घसरला आणि तुम्ही तर खाली पडणार होता. तर सिंधू म्हणते की मी पडून द्यायचे. तेव्हा डॉक्टर जोशी सिंधूला सोडून देतात आणि सिंधूच्या पायाला तिची त्यामुळे खूप वेदना होत असतो आणि सिंधूचा पायसुद्धा सुजलेला असतो, तिला चालतासुद्धा येत नसते. त्यांनी खाली लोटून दिल्यामुळे सिंधू खूप रागावते. तर विनू म्हणतो की डॉक्टर जोशी असे का केले तुम्ही, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करण्याची? तेव्हा ते डॉक्टर जोशी विचारतात की हा नेमकं कोण आहे आणि ह्या तुझ्या कोण लागतात? तेव्हा विनू म्हणत असतो की ह्या माझ्या आई नाही तर ह्या माझ्या आंटी आहे, म्हणजे डॉक्टर काकू. तर सिंधूला ते ऐकून वाईट वाटते, कारण विनायक हा सिंधूचा मुलगा असतो आणि मधूमुळे तो सिंधूला आई मानण्यासाठी तयार नसतो. परंतु तेव्हा त्यावेळी सिंधूला चालताच येत नसते. तर सिंधू ही ऐकायला तयार नसते. तर डॉक्टर जोशी म्हणत असतात की मी सांगतो तसा इलाज करून घ्या, म्हणजे तुम्हाला नक्की बरे वाटेल. पण सिंधूला त्यांचा खूप राग असतो. सिंधू म्हणत असते की हॉस्पिटलमध्ये दुसरा कोणताही डॉक्टर नाही का, मी त्यांच्याकडून उपचार करून घेईल पण तुमच्याकडून नाही. तेव्हा डॉक्टर जोशी म्हणतात की हॉस्पिटलमध्ये फक्त मीच डॉक्टर आहे, बाकीचे सर्व डॉक्टर हे ड्युटीवर नाहीत. सिंधू मात्र खूप रागवलेली असते. तर विनायक विचारतो की डॉक्टर काकू हे तेच डॉक्टर आहे का तुम्ही ज्यांना डॉक्टर हेडेक म्हणता? तर ते ऐकून सिंधूला तर बोलायचीच बंद होते, कारण विनायक हा त्या डॉक्टरसमोर हेडेक असं म्हटलेला असतो. तेव्हा सिंधू ही गुपचूप विनायकला चूप राहण्यासाठी सांगते. सिंधूला मात्र काही चालता येत नसते. डॉक्टर जोशी म्हणतात की तुम्ही इतका चांगला माणूस असताना त्याला हेडेक का म्हणतात? सिंधू काहीच बोलत नसते. तेव्हा डॉक्टर जोशी म्हणतात की एक काम करा, मी तुमचा उपचार करतो, तुम्ही इथे बसा. पण सिंधू काही बसायला तयार नसते.
तेव्हा सिंधूला वाटत असते की ह्या डॉक्टरला काय येते, तो काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र सिंधू ही कशीबशी तिला चालता येत नसल्यामुळे ती बेडवर झोपते आणि ते डॉक्टर तिच्यावर उपचार म्हणजे पायाची व्यवस्थित नस पकडून उपचार करतात. तर सिंधू ही उठते आणि उठायला जेव्हा लागणार तर ती नर्स असते, तर ती सर्व तो व्हिडिओ कॅमे म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये काढत असते आणि विनायकचे कौतुक करत ती सर्व हे बोलत असते. तेव्हा मात्र सिंधू जेव्हा चालायला खाली उतरते तर तिच्या पायाला जो काही त्रास होत असतो तो अचानक बंद झालेला असतो. तेव्हा सिंधूला खरं वाटते की खरंच हा डॉक्टर जोशी खूप हुशार दिसतोय, कारण इतक्या लवकर माझ्या पायाला इतका आराम कसा भेटला असेल. म्हणून सिंधू चालण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला व्यवस्थित चालता येत असते. विनायक आणि त्या डॉक्टरमध्ये चांगली मैत्री जमते. तर ते डॉक्टर जोशी विनायकला म्हणत असतात की तुला माहिती आहे का तुझी डॉक्टर काकू कोण आहे? डॉक्टर चिडकू सावंत. तर सिंधूला खूप राग येतो. तर सिंधू घरी जायला निघलेले असते तेव्हा डॉक्टर जोशी म्हणतात की विनू, तू माझ्या पेशंटची चांगली काळजी घे. तर सिंधू रागाने त्या डॉक्टर जोशीकडे बघत असते आणि त्याच वेळेस मधूचा कॉल हा विनायकच्या फोनवर येतो. तेव्हा मधूला समजते की विनायक हा सिंधूबरोबर हॉस्पिटलमध्ये आलेला आहे. ती बघून तिचा तर आणखीन जळफळाट होतो आणि ती लगेच राघवला कॉल करून तुझी हिंमतच कशी झाली की विनूला तू सिंधूबरोबर हॉस्पिटलमध्ये पाठवले, मी तर तुला सिंधूला घराबाहेर काढण्यासाठी सांगितले होते आणि तू हे सर्व केलेच कसे? तेव्हा राघव म्हणत असतो की विनायकचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे तो प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी त्याला सिंधूबरोबर हॉस्पिटलला जाणे खूप गरजेचे होते. आणि मधू लगेच फोन कट करते. तिला राघवचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर सिंधू, सावी आणि राघव विनायक हे एकत्र आलेले असतात आणि मस्त असे एन्जॉय करत असतात. तेव्हा विनायक हा सावीला विचारतो की आज तू पोलीस स्टेशनमध्ये स्टेशनमध्ये बाबांबरोबर जाऊन काय माहिती मिळवली? तेव्हा सावी म्हणते की मला तर खूप बोरिंग झाले, कारण आज काही फायटिंग वगैरे काहीच नव्हते आणि गोळीसुद्धा, आणि खरंच त्यांच्याबरोबर जाऊन मला खूप बोरिंग वाटले. तर विनायक म्हणतो ती मी तर सिंधू डॉक्टर काकूबरोबर खूप मज्जा केली, कारण जे डॉक्टर सत्या जोशी आहे ना त्यांनी तर कमालच केली, कारण का डॉक्टर काकूचा पाय खूप असा म्हणजे दुखत होता आणि त्या डॉक्टर सत्या जोशीने एका मिनिटात डॉक्टर काकूचा पाय एकदम असा बरा केला. राघवला तर ते ऐकून धक्काच बसतो. तो सिंधूला विचारतो की सिंधू, तो तोच डॉक्टर आहे ना जो तुला त्रास देत असतो? तर सिंधू म्हणते की हो. आणि विनायक आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ लगेच राघवला दाखवतो. तेव्हा राघव तो व्हिडिओ बघतो आणि तो सिंधूला म्हणत असतो की हा तोच डॉक्टर आहे की ज्याच्याबरोबर माझे भांडण झाले होते.
तर विनायक आणि सिंधू एकमेकांकडे बघू लागतात. विनायक म्हणतो की हे तर एक चांगले डॉक्टर आहात, त्यांचे आणि माझे तर खूपच छान जमले, कारण ते मला खूपच आवडले. विनायक म्हणतो की खरंच ते डॉक्टर कूल आहेत. तर सिंधू म्हणते की नाही अरे बाळा, ते डॉक्टर कूल नाही तर फूल आहेत. विनू म्हणतो की डॉक्टर काकू तुम्ही मुद्दाम हे सर्व म्हणतात, कारण त्या डॉक्टरने तुम्हाला चिडकू डॉक्टर असे नाव ठेवले म्हणूनच ना. तेव्हा सिंधू आणि विनायक एकमेकांना चिडवत असतात. तेव्हा राघवला थोडासा राग येतो. राघव म्हणतो की आज तर त्याने तुझा पाय व्यवस्थित बरा करून दिला आणि काल तर त्याच्या हातामध्ये तुझं ब्रेसलेट होते, म्हणजे नेमकं काय प्रकार आहे? तेव्हा सिंधू म्हणते की मी माझं ब्रेसलेट हे ओ टी पीमध्ये विसरून आले होते ऑपरेशन जेव्हा झाले तेव्हा. सिंधू विचारते की राघव तुम्ही कोणत्या हक्काने हे सर्व विचारतात? माझं ब्रेसलेट त्या डॉक्टरांच्या हातात असल्यानंतर तुम्हाला काही फरक पडतो का? तेव्हा राघव म्हणतो की ठीक आहे. आणि एकमेकांबरोबर ते मस्त अशा पिझ्झा खात असतात आणि पिझ्झा खाल्ल्यानंतर एकमेक एकाबद्दल खूप एन्जॉय करत असतात आणि तेवढ्यात सर्वजण हे एकत्र झोपी जातात. तर मधू ही आलेली असते आणि रूममध्ये कोणी दिसत नाही. तर मधू विचार करते की राघवने नक्की सिंधूला घराबाहेर काढले वाटते, म्हणून तिला आनंद होतो आणि राघव आणि विनू का दिसत नाही म्हणून ती शोधाशोध करत असते. आणि तेवढ्यात समोर एका रूममध्ये राघव, विनायक, सावी आणि सिंधू हे एकत्र झोपी गेलेले असतात. तर ते बघून मधूचा आणखीनच जळफळाट होतो आणि सिंधूला म्हणजे एकत्र राघव जवळ बघून मधूला आणखीनच वाईट वाटत असते आणि तिला असे वाटत असते की आता काही झाले तरी सिंधूला घराबाहेर काढायचे म्हणजे काढायचेच. तिला असे वाटत असते की राघव आणि सिंधू परत एकत्र येईल आणि आता एकत्रच आले, कारण दोन्ही मुलंसुद्धा त्यांचीच आहे, नक्की ते एकमेकांशिवाय नाही राहणार. तेव्हा मधू ही आपल्या रूममध्ये येते आणि तिला सर्व काही तो क्षण आठवून खूप तिचा जळजळाट होत असतो. त्यानंतर राघव सकाळी उठतो आणि राघव म्हणतो की मागे मी हे स्वप्न बघितले होते, परंतु आता हे स्वप्न खरंच मी खऱ्यात बघतो, खरंच किती आनंद वाटतो. आणि जेव्हा मोबाईलमध्ये बघतो तर सहा वाजलेले असतात आणि मधू रात्री केव्हा ऑफिसमधून आली असेल आणि तिने नेमकं आम्हाला या सर्वांना एकत्र बघितले तर तिला काय वाटणार, म्हणून घाईने तो मधूच्या रूममध्ये येतो. राघव म्हणतो की मधू तू रात्री केव्हा आली, मी तर तुझ्यासाठी सरप्राईज खूप छान असे सजवले होते आणि तुझी वाटसुद्धा बघितली. तेव्हा मधू म्हणत असते की राघव मी तुझी वाट तर खूपच बघितली आणि तुझं जे काही सरप्राईज ठेवले होते ते सरप्राईज तर मला मिळाले, परंतु जेव्हा मी तुम्हाला शोधत शोधत टेरेसवर आले होते आणि तेथे तर आल्यानंतर मला सरप्राईज नाही तर एक खूप छान असा धक्का आणि मोठा शॉक तर भेटला. राघव म्हणत असतो की मधू मी तुझी माफी मागतो आणि असे वाटते की तुझ्याबरोबर आज कुठेतरी बाहेर फिरण्यासाठी जावे. तर मधू म्हणत असते की आज मी बिझी आहे, मला टाईमच नाही आणि ती ऑफिसमध्ये निघून जाते. तर राघव हा सिंधूला घेऊन बाहेर फिरण्यासाठी गेलेला असतो आणि तेथे गेल्यानंतर राघवसमोर आणि सिंधूसमोर काय एक नवीन दृश्य येणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.